काय नाही, आपलं नुसता वेळ द्यायचा आणि यायचं तर कधी नाही. पोरींचं असंच आहे कायम. काय आली तू आता इथं?
झक मारायला.
नाही मार, जखत मार तू, दुसरं काय नको करू.
तू झालं का चिडायचंच का तुला? फोनवर तेच इथं पण ते चिडायचंय का?
अरे मग तू तुला टायमाचं महत्व कळतच नाही. एखाद्याला चल म्हणते बाबा, आली का तू टायमाला? किती दिवसातून फिरायला निघालो तुम्ही?
अरे तुमचं मस्त खरं आहे, मला घरचे दारचे बघावं लागतं. तुझं काय निघाला का निघाला कोण विचारणार नाही, मला तर सगळे विचारणार आहेत ना.
नाही नाही, आम्हाला काय, आम्हाला घरच्यांनी सोडूनच दिलंय वाऱ्यावर.
मग कोण विचारतं? परत गेल्यावर निघतो सांगतो वे मी आज येणार नाही, मी बाहेर चालले. तसं नाही ना आमचं, आम्हाला सगळं सांगावं लागतं आधी.
हा हा, बस बस, सगळं तुमच्याच मनाने करा. एक दिवस चल म्हणलो फक्त फिरायला, आली का तू माझ्या बरं?
अरे घरी काय कारण सांगायचं? बरं मी सांगितलं पण होतं मी जाणार आहे, तेवढ्यात भावाचे मित्र वगैरे आले, मग मम्मी लगेच म्हणली की मी कामाला जाणार, मग घरी त्यांना चहा पाणी कोण करू, मला जाऊन नाही दिलं, नको जाऊ म्हणे. मग मी काय करायचं?
नाही नाही, तू सांगितलं का त्या दिवशी काही कारण नाही म्हणे मला यायचंच नाही. ही बोला, ही कोणती बोलायची पद्धत तुझी?
अरे मग मी तुला सांगितलं मी नाही येऊ शकत, नाही येऊ शकत, का नाही येऊ शकत, का नाही येऊ शकत? माझ्या शेजारी माझी बहीण दिसली तरी पण तुला कळना, म्हणून मी तुला सांगत होते. अरे मी एक मैत्रीण म्हणून बोलत होते, एवढं तरी कळायला पाहिजे ना तुला फोनवर.
जरा नाही कळत बाबा, सगळं तुलाच कळतंय, तूच हुशार.
हा तुला समजूनच घ्यायचं नाही असं सांग ना डायरेक्ट, कशाला कारण काढतो?
बस तुला हेच बोलायचं ना, जातो. नाही बोलले तरी जमन.
हे बघ हे असं आहे तुझं, म्हणजे मी मूर्ख आहे का तुला इथं मनवायला आले? फोनवर एवढं बोललं तरी मी इथं आले झक मारायला, बोलते तुझ्यासोबत तरी तू असं करतो.
नाही तुला काही पण बोलायचं असं ना, तू जा बरं इथून.
म्हणजे मी वेडे का रे तुला समजवायला आले तर? घे ना समजून, दे ना, जाऊ ना नंतर परत, नाही टाइम भेटला.
हाय का कोणते कसं बोलत आहे काय, जरा शांत प्रेमाने बोलायचं कळतच का नाही? प्रेम नुसतं आपलं भांडूनच असतंय का?
तू पण बांधतोस ना माझ्यासोबत. बरं जाऊ दे, बस बोलू आपण, बस.
हा बस यात ह्याच्यात दगडात.
तू भेटायलाच बोल होतं मला इथं,
मग कुठं भेटणार? नाही तुला टाइम नसतो, तू लगेच जायचं असतंय घरी.
मग आता काय, तू समजून घेत जा ना मग. बरं जाऊ दे, चिडू नका आता, बस ना अजून लांब जाऊन जा बस.
सगळं सगळं मीच समजून घेतोय. नाही कुठं बसायचं सगळं तूच सांग. मी बसलोय बाबा आता शेजारी, तरी पण अडचण आहे का तुला?
हो बरं, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही ते सांग.
आणि मग काय प्रेम नाही तर काय?
मग चिडतो कशाला मग, घे ना समजून.
माणूस चिडतं कोणावर? कोणावर चिडतं?
ते फिलॉसॉफी जुनी झाली, आता नवीन काहीतरी सांग.
नाही आता तू तुझी PhD झाली त्याच्यामध्ये,
हा झाली, मग बोल तुला जे बोलायचं. जाऊ का मी?
मग फिलॉसॉफी काय. मी आता मग जवळच आहे म्हणून चिडतं ना माणूस. आणि भांडणात प्रेम असतं एवढं कळतं ना
OMG, एवढं प्रेम वाढलं तुझं माझ्यावर, किती प्रेम वाढलं.
तुला? नाही कळणार काही तुला. बस आहे आपलं फक्त टोचायचं, टोचून बोलायचं कळतं.
बर बर जाऊ दे, कुठे जायचं फिरायला सांग.
तू म्हणशील तिथं जाऊ आता. चल आता, आता माझ्या मनाने नाही, आता तुझ्या मनाने.
तू बोल, चल मनाली फिरायला जाऊ.
हा चल.
बघा
इथं एक दिवसात सुट्टी भेटा ना, लगेच मनाने जायचं. लग्न झालं
मग मी तर काय म्हणते, तू डायरेक्ट घेऊनच जा ना, परत आणूनच नको सोडू, म्हणजे मला मार खायचं टेन्शनच नाही ना.
कुठे घेऊन जाणार ते सांग.
हा काय नाही काय नाही, एवढंच अपेक्षा. गप बस घरी जा, बघू आता फिरायला जायचं, आता मला काम आहे तिथून पुढं.
आता लगेच, आता कसं कॅन्सल? आता तुझं परत कामाच्या वेळेस तुझं काम आणि मला नाही का?
हा हा, कोण कसं वागलंय ना माझ्यावर कळतंय मला. जा आता तू घरी आता.
OMG, राहू दे, आम्हाला पण कळलंय कसं काय आणि काय.
हा बरं जा आता, तुला घरून फोन येते जा, परत म्हणते कुठं गेली पोरगी निघून.
ठीक आहे, तुला पाठवायची काही जाते मी, जा बाय.
हा हा जा, एवढंच येतं नुसतं रुसायचं नाही.